चला, आम्ही जरा कसरत करायचं ठरवलं आणि हे तीव्र उतार जो दिसतोय इथनं जरा उतरण्याचा प्लॅन करतोय. आम्ही आता पूर्वेकडील बाजू, सकाळी जिथून आपण ट्रेकिंग सुरू केलं होतं त्या बाजूकडे आता येतोय. हा जे समोर दिसतोय हा भाग, ही उंच टेकडी आहे गोधडोबाची. आणि आम्ही आता हे जे समोर हा जो भाग दिसतोय ह्याच्या पलीकडं आम्ही गेलो की सकाळी जिथनं आम्ही सुरू केलो होतो त्या भागामध्ये पोहोचतोय. अशा प्रकारे आज गोधडोबा प्रदक्षिणा
पूर्ण होत आहे.
ट्रेकिंग इव्हेंट झाला म्हणायला हरकत नाही. ॲक्च्युअली आम्ही फक्त ट्रेकिंग करायचा प्लॅन होतं, पण असं प्रदक्षिणा काही डोक्यात विषय नव्हता. पण योगायोगानं आज पूर्ण डोंगर भाग बघायला मिळाला, चांगला एक्सप्लोअर झाला एरिया. चला, थोडा वेळ विश्रांती घेऊन जरा वॉटर ब्रेक घ्यायचं ठरलं.
आणि एक बाटली आहे आपल्याकडं.
बस करावं मी क्षणिक विश्रांती. <laughs> बरं, ठीक आहे.
मारा घोट. घोट मारा म्हटल्यात 90.
चला, आम्ही जरा कसरत करायचं ठरवलं आणि हे तीव्र उतार जो दिसतोय इथनं जरा उतरण्याचा प्लॅन करतोय. बघू शकता किती तीव्र आहे. तर जरा एक्सरसाइज व्हावी आणि थोडासा नवीन भाग एक्सप्लोर केल्यासारखा व्हावा म्हणून ह्या घळीतून उतरण्याचा प्लॅन चालू आहे. जरा शिस्तात शिस्तात जाऊ आपण. हां, चला, घळीत उतरल्यानंतर ना आम्हाला इथं थोडे मोराचे पीस सापडलेले आहेत. बघा किती छान आणि सुंदर आहेत, बघू शकता मस्त पैकी. नवी साहेब, मोराचे पीस मिळालेले आहेत.
मोराचे पीस मिळाले, छान आहेत.
<laughs> चला, अवघड घळी जी आहे ती उतरून आम्ही आता खाली आलेलो आहे. थोडाच भाग राहिलेला आहे, एक साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही गाड्या ते शेततळं दिसतंय ना, तिकडचा जो डोंगर आहे त्या तिथं लावलेले आहेत. साधारण अजून एक आम्हाला 15 ते 20 मिनटं लागतील तिथंपर्यंत पोहोचायला.
पण घनदाट जंगल आहे.
घनदाट जंगलासारखा दिसणारा भाग, पण आनंद आला थोडासा एक्सरसाइजचा अनुभव, थोडे मोर पीस पण मिळाले आहे नाही. हां, चला, घळी उतरून खाली आलेला आहे. दाट घळी आहे बघू शकता, पण एकदम हिरवळ पण आहे. ह्या डोंगरावरून आम्ही उतरलो, मस्त अनुभव आलेला आहे. थोडंसं एक्झर्शन, एक्स्ट्रा वर्क.
काय म्हणताय दळवी साहेब,
एकदम ओके झालेले आहे.
चालेल ना? ओके, चला.
हो.
आम्ही आता जिथं आम्ही गाडी लावलेली आहे तिथं आम्ही पोचतोय थोड्या वेळात. भास्करराव ऊस खायला लागलेले आहेत. सखल भागात आम्ही आत्ता आलोय जस्ट.
अशा वाळवंटी भागामध्ये पाणी मिळत नसल्यामुळे आम्ही ऊस खाऊन ताण भागवत आहोत.
हां <laughs> बर,
अशा वाळवंटात तुम्हाला ऊस कसा मिळाला <laughs> हे महत्वाचं नाही का?
मग चालू केलं होतं ती ही टेकडी समोरची, आणि बघू शकता हा भाग पूर्ण असा आम्ही कवर करत ती जी शेवटची टेकडी दिसते तिथं परत त्या डोंगराच्या पलीकडे जाऊन
हिरवी दिसते टेकडी, त्या पलीकडून आलो.
हां तिकडून आम्ही असं परत आलेलो आहे. तर पूर्ण सर्कल पूर्ण झालेलं आहे. प्लस जरा अडचणीच्या वाटेतून पण आम्ही थोडं उतरलो घळीतून, तो पण एक वेगळा अनुभव आला आज.
पाण्याखंड वंचित आहे हा.
होय, पाण्याने थोडं आम्ही थोडं इथं विश्रांती घ्यायचं ठरवलेलं आहे. अण्णांना जरा म्हटलं पाणी घेऊया आपण इथं थोडंसं. मग भास्करराव
खूप छान आणि सुंदर असा ट्रेक झालेला आहे आणि
होय का, खुश आहात ना? सांगितलं त्या. नमस्कार नमस्कार, पाणी दिल्याबद्दल आभारी आहे. चला आम्ही आता इथं थोडंसं वॉटर ब्रेक घेतला साळुंके तात्यांच्या इथे, आणि आम्ही आता परत जिथं आम्ही गाड्या लावलेल्या आहे तिथंपर्यंत जातोय. ट्रेक मस्त झालेला आहे, मस्तपैकी अनुभव घेतलेला आहे.
फार अनुभव घेतलेला आहे.
<laughs> आम्ही जिथं सकाळी गाड्या लावल्या होत्या त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहे. ट्रेकिंग छान झालेलं आहे मस्तपैकी, सगळेजण आम्ही सुखरूप व्यवस्थित पोहोचलेलो आहे. साळुंके आणण्याची इथं थोडंसं पाणी घेतलं, थोडे मोराचे पीस सापडलेले आहेत.
पीस सापडले.
अशा पद्धतीनं ट्रेक आमचा अगदी व्यवस्थित सुखरूप पूर्ण झालेला आहे.
तुम्हाला घेऊन जावा मुलांना.
बोला भास्करराव, काय काय म्हणताय?
खूप छान असा सुंदर असा ट्रेक झालेला आहे आजचा. आणि या ट्रेकमध्ये चढ उतार करत असताना आम्हाला बरेचसे अनुभव असे आले की आपल्या संघ काय काय वस्तू लागणार आहेत, एखादी काठी, रस्सी, या संघ ट्रेकिंगवाल्याने संघ घेऊनच फिरावे.
ओके, आणि काय म्हणताय दळवी साहेब?
काय नाही, एक वेगळा नवीन अनुभव मिळाला. अगदी मस्तपैकी ट्रेकिंग झालं.
पहिलाच ट्रेक आमच्याबरोबर.
हो, पहिला ट्रेक अगदी साळे सरांच्या बरोबर, भास्कररावांच्या बरोबर पहिला ट्रेक, अगदी एकदम मजा आली.
हां <laughs> चला ठीक आहे, आता आपण मग परतीच्या प्रवासावर निघूया.
ओके
चलो okay, yes done.
okay
Bhaskarrao
okay sir.
<laughs> चलो.
परतीचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. दळवी साहेब मागे यायला लागलेले आहेत. ही समोर जी दिसते ती गुरुकुल अकॅडमी आहे. तिथून यायला रस्ता आहे. आम्ही आता तिथूनच परत निघतोय. जपून आहे शारे ड्राईव्ह करायला लागलेले आहेत. ते नेहमीच करतात. ओके, हायवेला पोहोचतोय आम्ही. नायरा पेट्रोल पंप. ट्रॅक्टरचं चाक निघालेलं आहे. इथून आता आम्ही मिरजेकडे निघालेलो आहोत.